शेतकरी मित्रांनो, सध्याच्या टायमाला तुमच्या शेतात कांदा पीक आहे. ह्या कांदा पिकाची जोमदार वाढ होत नाही, पातींचा फुटवा होत नाही, दांडमांड पोगरही जाड होत नाही, कांद्याची खालून साईजही होत नाही. तर आजची व्हिडिओ शक्यतो शेवटपर्यंत बघा, 100% तुमचा फायदा होणार. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा कांदा लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी भरपूर दिवसानंतर एक महत्त्वाची जबरदस्त माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. मग ही माहिती आहे तरी काय, तर लक्षात घ्या, सध्याच्या टायमाला ज्या ज्या शेतकरी बांधवांच्या शेतामध्ये कांदा पीक आहे तर ह्या कांदा पिकाला एक महत्त्वाची अडचण आलेली आहे. आमचं कांदा पीक 60 दिवसापासून पुढे गेलेलं आहे, पण ह्या कांदा पिकाला दांडमांड पोगर जाड होत नाही, कांद्याच्या पातींचा फुटवा दिसून येत नाही आणि एकंदरीतच कांदा 60 दिवसापासून पुढे गेला आहे पण कांद्याला खाली नॉर्मल प्रमाणात का होईना ही गाठही तयार झालेली नाही. ही मुख्य अडचण समस्या सध्याच्या टायमाला कांदा लागवड उत्पादक शेतकऱ्यांना आलेली आहे. मग यावर आपल्याला कशा पद्धतीने नियोजन मिळवायचं आहे, तर लक्षात घ्या, या व्हिडिओमध्ये आपण 3 महत्त्वाची औषधं खतं पाहणार आहोत. पहिलं तर म्हणजे आपण काही विद्राव्य खतं पाहणार आहोत, काही कांदा पिकाला जैविक महत्त्वाची खतं पाहणार आहोत आणि कांदा पिकाला आपण काही फवारण्या पाहणार आहोत. त्यामुळं शक्यतो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ह्या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, सध्याच्या टायमाला आपलं कांदा पीक 60 दिवसापासून पुढे गेलेलं आहे आणि कांद्याची दांडमांड पोगर जाड होत नाही, पातींचा फुटवा होत नाही आणि खाली नॉर्मल प्रमाणात साईज होत नाही. तर त्याच्यासाठी कांदा पीक 60 दिवसापासून पुढे गेल्यानंतर आपल्याला ज्या दोन महत्त्वाचे घटक द्यायचे असतात, कोणते? फॉस्फरस आणि पोटॅश. ह्या दोन घटकांचा आपल्याला ह्या कांदा पिकाला वापर करायचा आहे, जेणेकरून तुमच्या कांद्याची जबरदस्त जोमदार वाढ होईल. मग आता आपल्याला कोणती खतं औषधं देणं गरजेचं आहे, तर लक्षात घ्या, आपल्याला ऑक्साईड फॉर्ममधील जी काही खतं उपलब्ध होतील ही ताबडतोब आपल्या कांदा पिकाला द्यायची. मग कोणती द्याल, तर लक्षात घ्या, 42-47 प्रति एकरसाठी 1 ते 1.5 लिटर याप्रमाणे द्यायचे. तुम्हाला हे अवेलेबल होत नसेल तर तुम्ही 60-40 हे ऑक्साईड फॉर्ममधील खत आहे, हे देखील प्रति एकरसाठी 1 ते 1.5 लिटर देऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही काय करू शकताय, जर तुम्हाला खत उपलब्ध झालं 0-52-34 प्रति एकरासाठी 5 किलो याप्रमाणे आपल्याला सोडणं गरजेचं आहे.
ही खतं अतिशय महत्त्वाची आहे. ही जर का तुम्ही खत देत असाल, नंबर 1 तुमच्या कांद्याची पात डेव्हलप होणार, पातींचा फुटवा, दांडमांड पोगं जाड होणार, खाली साईज होण्यास जास्त प्रमाणे मदत होणार. आता यामध्ये काही खतं राहिली पुढे जाऊन सांगतो, पण आपल्याला काही जैविकही खतं देणं गरजेचं आहे. मग ही कोणती द्यायची तर लक्षात घ्या, ज्या वेळेस तुम्ही ही जी काय रासायनिक खतं विद्राव्य खतंही सोडत असाल त्याच्यानंतर बरोबर चौथ्या दिवशी ओल्या रानात आपल्याला KMB आणि PSB ह्या दोन जैविक बॅक्टेरिया ह्या आपल्याला आपल्या कांदा पिकाला द्यायच्यात. म्हणजे फक्त रासायनिक द्यायचं नाही तर यामध्ये जैविक देखील देणं गरजेचं आहे, पण वेगवेगळ्या स्वरूपात. आता KMB प्रति एकरासाठी 1 किलो, लिक्विडमध्ये भेटलं तर 1 लिटर, PSB प्रति एकरासाठी 1 किलो, लिक्विडमध्ये भेटलं तर 1 लिटर, हे दोन्ही एकत्र घ्या. आदल्या दिवशी आपल्याला हे द्रावण तयार करायचे, जवळपास 50 लिटर द्रावण तयार करा 200 लिटरच्या बॅरलमध्ये. यामध्ये आपल्याला 1 किलो गूळ हा मिक्स करून टाकायचा आहे आणि हे द्रावण तसंच ठेवायचं आहे. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आपल्याला यामध्ये पूर्ण बॅरल भरायचं आहे आणि हे द्रावण आपल्याला पाट पाण्यातून किंवा ड्रिपने कांदा पिकाला सोडणं गरजेचं आहे. यामुळे देखील जबरदस्त तुमच्या कांद्याची ग्रोथ जास्त प्रमाणात होणार, पातींचा फुटवा, दांडमांड पोगर, खाली साईज होण्यास जास्त प्रमाणे मदत होणार. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, आता कांदा पिकाला आपण वरून काय फवारण्या, म्हणजे सुरुवातीला 3 टप्पे सांगितले होते तर त्यातला तिसरा आता सांगतोय. काही वरून फवारण्या देखील करायच्या. या फवारण्या कोणत्या करायच्यात? साध्यातलं साधं बुरशीनाशक घ्या. जर तुम्हाला करपा सदृश्य परिस्थिती दिसत असेल, जास्त महागातलं बुरशीनाशक घ्या, लुनायर एक्सपिरियन्स घ्या, कॅब्रिओ टॉप घ्या. साधं घ्यायचं असल्यास अँट्राकॉल घ्या, फॉलिक्युअर घ्या, त्याचबरोबर तुम्ही सापळी पावडर घेऊ शकता. तर यामध्ये आयुष्याची जी ग्रेड आहे 0 49 32 ही ग्रेड घ्यायला अजिबात विसरायचं नाही. यामध्ये सिलिकॉन घ्यायचं आहे आपल्याला आणि एखादं कीटकनाशक जे रोगार असेल हे घ्या, याची फोरून फवारणी करा. तुमच्या कांद्याची जबरदस्त वाढ, जोमदार वाढ होणार, जबरदस्त कांद्याला फुटवा निघणार पाथींचा, दांडमांड पोगर जाड होण्यास जास्त प्रमाणे मदत होणार. आता शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला आपण जी काही विद्राव्य खतं सांगितली होती त्यातली राहिलेली खतं सांगतो. 60 40, 40 40, 42 47, 60 20, 10 54 10 यांसारखी जी खतं आहेत ना, ही आपल्याला पाट पाण्यातून ड्रिपने आपल्या कांदा पिकाला देणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमच्या कांदा पिकाची जबरदस्त जोमदार वाढ होईल. आणि ज्या ज्या शेतकरी बांधवांना ही मुख्य अडचण समस्या आली होती की आता आमचं कांदा पीक 60 दिवसापासून पुढे गेले, 70 दिवसाचं झाले, पण म्हणावी अशी जोमदार वाढ आमच्या कांदा पिकाला दिसून येत नाही, मग कशा पद्धतीने नियोजन करायचे? तर त्या सर्वच कांदा लागवड उत्पादक शेतकऱ्यांना ही महत्त्वाची माहिती आपल्या कांदा पिकाला घेणं गरजेचं आहे आणि अशा स्वरूपातच आपल्याला ही खतं औषधं असतील तर ही सोडणं गरजेचं आहे. आता सुरुवातीला मी तुम्हाला त्या 3 स्टेप सांगितल्या होत्या, काही खतं, त्याच्यानंतर एक फवारणी आणि काही जैविक जुगाड. मग आपल्याला कांदा पिकाचं जर भरघोस उत्पादन काढायचं आहे तर तुम्हाला जैविक आणि रासायनिक या दोघांची सांगड घालणं गरजेचं आहे. जर का तुम्ही ह्या फवारण्या असतील, ही खतं औषधं स्टेप बाय स्टेप आपल्या कांदा पिकाला देणार, नंबर 1 तुमच्या कांदा पिकाला रिझल्ट आलेला दिसणार. ज्या ज्या शेतकरी बांधवाला ही मुख्य अडचण होती की आमच्या कांद्याची दांड मांड पोगर होत नाही, पातींचा फुटवा दिसून येत नाही, मग कशा पद्धतीने नियोजन करायचे, तर ही महत्त्वाची खतं तुमच्यासमोर आज मी सांगितलेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सबंध महाराष्ट्र राज्यामधील ज्या ज्या शेतकरी बांधवांना कांदा पिकाची लागवड केलेली आहे, कांद्याची जोमदार वाढ होत नाही, पातींचा फुटवा होत नाही, दांडमांड पोघर जाड होत नाही, मग कशा पद्धतीने करायचे, कांद्या पिकाचं कमी खर्चात कशा पद्धतीने उत्पादन वाढायचे, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि हो, तुम्ही जर तुमच्या शेतामध्ये कांदा पीक केलं असेल, तुम्हाला कोणकोणत्या समस्या आलेल्या आहेत या कमेंट्स बॉक्समध्ये करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि तुमचाही जर कांदा हा 60 दिवसापासून पुढे गेलेला आहे, तुम्ही कशा पद्धतीने नियोजन केले, कोणती खतं औषधं फवारण्या केलेल्या आहेत, या कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि पुन्हा एकदा तेच, तुम्ही कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून आपली ही व्हिडिओ पाहतात ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि ही व्हिडिओ शक्यतो जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची आहे. खाली जे शेअरचं बटन दिसत असेल ना, हे शेअरचं बटन यावर जाऊन ही व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला, तुमचे मित्र, नातेवाईक, मंडळी जे कोणी असतील त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करायचा आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.